डीवायएफआय, डीपीआय व सीटू संघटनेच्या वतीने nanded येथील समाज कल्याण कार्यालयासमोर मंगळवारी तीव्र निदर्शने करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत आर्थिक मदत विद्यार्थ्यांच्या खात्यात तत्काळ जमा करावी, तसेच महाबीटीद्वारे मिळालेली शिष्यवृत्ती महागाई भत्त्यानुसार तत्काळ देण्यात यावी, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. अत्यंत उदासीन असलेले सरकार आणि प्रशासन दलितांच्या आणि मागासवर्गीयांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने आपण हे आंदोलन करीत असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. त्यासाठी सहाय्यक समाज कल्याण कार्यालयावर तीव्र निदर्शने करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आमच्या शिष्यवृत्ती आणि स्वाधार या ठिकाणी मागण्या आहेत. त्याचबरोबर अट्रॉसिटी पीडित ग्रस्त जे काही आहेत त्यांच्या या ठिकाणी मागण्या आहेत. तीन वर्ष दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षाची स्वाधार महाडीबीटी या ठिकाणी राज्य सरकारकडे आमची प्रलंबित आहे, ती तात्काळ देण्यात यावी या ठिकाणी ही पहिली मागणी आहे. त्याचबरोबर शिष्यवृत्ती आणि स्व स्वाधार योजना यामध्ये महागाई भत्त्यानुसार वाढ करण्यात यावी.
स्वाधारचा प्रश्न गंभीर बनत असताना विद्यार्थी रस्त्यावर उतरले. कृती समितीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोच्या संख्येने मोर्चे काढले, परंतु समाज कल्याण विभाग हे अत्यंत उदासीन आहे आणि दलितांचे वाढते अत्याचार लक्षात घेता समाज कल्याण विभाग जो आहे हे दलित किंवा मागासवर्गीयांच्या प्रश्नाकडे लक्ष न देता वसतिगृहातून हप्ते कसे येतील, वसतिगृहामध्ये राशन पुरवठ्यामध्ये घोटाळा कसा करता येईल, विवाह मेळाव्यामध्ये पैसे खाऊन डुप्लिकेट लोकांचा अनुदान कसं वाटता येईल याकडे सरकार आणि प्रशासनातील काही अधिकारी लक्ष देत आहेत.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.